नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चैत्र पौर्णिमा, ज्याला चित्रा पौर्णिमा असेही म्हणतात, ती तेव्हा येते जेव्हा सूर्य मेष राशीत उच्च स्थानावर असतो आणि चंद्र तूळ राशीत तेजस्वी चैत्र नक्षत्राशी जो जोडलेला असतो. पौर्णिमा हा निर्मिती आणि प्रकटीकरणासाठी एक शुभ काळ मानला जातो. हा काळ मन त्याच्या विचारसरणीचे संतुलन साध साधण्यास सुरुवात करतो. मेष राशीतील उच्च सूर्य आत्म्याला ऊर्जा देतो आणि तो आपल्याला आपल्या विद्यमान जीवनाचे आणि त्यापुढील जीवनाचे भवितव्य ठरवण्यात शहाणे करतो किंवा निर्णय घेण्यास सक्षम करतो. चैत्र पौर्णिमा ही कर्माचे रक्षककर्ता चित्रगुप्त यांच्यासाठी पवित्र आहे. पूर्वजांच्या श्रद्धेनुसार चित्रगुप्त आपल्या सकारात्मक कर्माचा नकारात्मक कर्माच्या विरुद्ध हिशोब ठेवतो आणि त्याचे फळ भगवान यमाला सांगतो. भगवान ब्रह्मदेवाने सूर्यदेवाच्या माध्यमातून चित्रगुप्ताची निर्मिती केली. तो भगवान यमाचा धाकटा भाऊ आहे. चित्रगुप्ताचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पौर्णिमेचे दिवस शुभ मानले जातात. हे सर्व पापे धुवून टाकणे आणि पुढील जीवना जीवनासाठी पूर्ण पुण्य मिळवण्यासाठी ही पौर्णिमा मदत करते. यमराजाचा लेखक चित्रगुप्त हा वर्षातील जन्म किंवा मृत्यूची संख्या नोंदवण्यासाठी ओळखला जातो. तो चांगल्या आणि वाईट कर्माची नोंद देखील ठेवतो. आपल्या मृत्यूनंतर चित्रगुप्ताच्या नोंदीनुसार आपल्याला बक्षीस किंवा शिक्षा दिली जाते. हिंदूंसाठी चैत्र पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे, कारण ती आपल्या शब्दांना तसेच कृतींना सुधारण्याचा आणि नकारात्मक कर्मांना दूर करण्याचा काळ आहे. भक्त देवाला त्यांच्या पापांची क्षमा मागतात, जेणेकरून ते धार्मिक जीवन जगू शकतील. चैत्र पौर्णिमेचा दिवस हनुमान जयंतीशी देखील जुळतो, म्हणूनच हा दिवस खूप शुभ मानला जातो. वैदिक परंपरेनुसार बृहस्पती हा देवांचा राजा, भगवान इंद्राचा गुरु किंवा गुरु आहे. एकदा इंद्राने त्यांच्या गुरूंची आज्ञा मोडली, म्हणून त्याला धडा शिकवण्यासाठी बृहस्पतींनी तात्पुरते इंद्राला सल्लागाराची भूमिका दिली. बृहस्पतीच्या अनुपस्थितीत इंद्राने अनेक चुकीचे कृत्य केले. जेव्हा बृहस्पती पुन्हा आले, आपले कर्तव्य बजावू लागले, तेव्हा इंद्राला जाणून घ्यायचे होते की त्याने चुकीच्या कर्मापासून मुक्त होण्यासाठी काय करावे. बृहस्पतीने इंद्राला तीर्थयात्रेला जाण्यास सांगितले.
इंद्र तीर्थयात्रेला असताना त्याला अचानक असे वाटले की दक्षिण भारतातील मदुराईजवळील एका ठिकाणी त्याच्या खांद्यावरून त्याचे अनेक पाप निघून गेले आहे. नंतर भगवान इंद्राला त्या ठिकाणी एक शिवलिंग सापडले. भगवान इंद्राने या शिवलिंगाला चमत्काराचे श्रेय दिले आणि त्यांनी त्या जागेवर एक मंदिर बांधले. जेव्हा इंद्र शिवलिंगाची पूजा करत होते तेव्हा भगवान शिव जादूने जवळच्या तलावात सुवर्ण कमळाची निर्मिती करता करतात. भगवान इंद्र प्रसन्न झाले आणि त्यांना आशीर्वाद मिळाला. ज्या दिवशी इंद्राने शिवाची पूजा केली तो हा चित्रा पौर्णिमेचा दिवस. या दिवशी मंदिरामध्ये विशेष पूजा केल्या जातात. पाप धुण्यासाठी आणि पुढील जीवनासाठी पुण्य मिळवण्यासाठी भाविक पवित्र नद्या आणि मंदिरांतील तलावांमध्ये स्नान करतात. चित्रा पौर्णिमा ही पापांपासून मुक्ती मिळवण्याचा काळ आहे. बरेच लोक चैत्र पौर्णिमेला उपवास करतात. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करून सर्व शक्तिमान देवांकडून आशीर्वाद मिळवता येतो. कांचीपुरम येथील चित्रगुप्त मंदिर हे दक्षिण भारतातील एकमेव मंदिर आहे जे भगवान चित्रगुप्त यांना समर्पित आहे. ते आपल्याला एका अदृश्य उच्च शक्तीची आठवण करून देतात जी सतत आपल्यावर लक्ष ठेवते आणि आपले आचरण आणि वर्तन लक्षात ठेवण्यास प्रवृत्त करते. असे मानले जाते की जे लोक त्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्मांमध्ये संतुलन साधत नाहीत त्यांना जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी कोणत्याही जिवंत स्वरूपात पुनर्जन्म घ्यावा लागत नाही. धन्यवाद.